येत्या 20 नोव्हेंबरला सार्वत्रिक विधानसभा निवडणुकीचे मतदान होणार आहे. या दिवशी जिल्ह्यातील आठही मतदारसंघामध्ये नागरिकांनी मतदान करावे असे आवाहन जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी व अप्पर जिल्हाधिकारी जीवन गलांडे यांनी केले आहे.
नमस्कार, मी जितेंद्र डुडी, जिल्हाधिकारी सातारा. सातारा जिल्ह्यातील सर्व नागरिकांना आवाहन करू इच्छितो की येणारे 20 नोव्हेंबरला महाराष्ट्राची विधानसभाची निवडणूक पार पडणार आहे. त्या दिवशी सातारा जिल्ह्यामध्ये सुद्धा 8 विधानसभा मतदारसंघ असून त्या ठिकाणी मतदान होणार आहे. तर सर्व साताराच्या नागरिकांनी मोठ्या प्रमाणावर बाहेर येऊन आणि मतदान केंद्रामध्ये पोहोचून तुमचा वोट नोंद करावा आणि आपल्या देशाचे जे लोकशाही आहे त्याच्यामध्ये तुमचा वोट नोंद करून आपली लोकशाहीला जिवंत ठेवण्यासाठी तुमचा सहभाग नोंद करावा. धन्यवाद.
महाराष्ट्र विधानसभा सार्वत्रिक निवडणुका 2024च्या अनुषंगाने दिनांक 20 नोव्हेंबर रोजी आपलं मतदान होत आहे. तर प्रशासनाच्या वतीने मी सर्व सातारा जिल्ह्यातील जनतेला आवाहन करतो की सर्वांनी बाबा मतदानाचा आपला पवित्र हक्क बजावून लोकशाही बळकट करण्यासाठी आणि सर्वांनी प्रयत्न करावेत आणि आपली लोकशाही मजबूत होण्यासाठी सर्व दृष्टीने प्रयत्न करून मतदानाचा हक्क सर्वांनी बजावा. तसेच जे उद्योग क्षेत्रातले कामगार आहेत त्यांनीसुद्धा त्या दिवशी पगारी रजा असणार आहे, तर त्यांनीसुद्धा आपला मतदानाचा हक्क बजावा.